नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओयासिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत mahatet paper क्रमांक 1 व पेपर क्रमांक 2साठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाच्या अंतर्गत अध्ययन संक्रमण या टॉपिकच्या संदर्भानं आपण चर्चा करणार आहोत. अध्ययन संक्रमण म्हणजे काय, अध्ययन संक्रमणाचे प्रकार कोणकोणते आहेत, त्याचबरोबर अध्ययन संक्रमणाच्या उपपत्त्या आणि मागील वर्षी म्हणजे 2013 पासून ते 2021 पर्यंत दोनही पेपरला या टॉपिकवर कोणते प्रश्न आले या संदर्भानं देखील सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला बघूया अध्ययन संक्रमणाची व्याख्या. एखाद्या विशिष्ट परिस्थितीत संपादित केलेले ज्ञान, तंत्रे व कौशल्य यांचा दुसऱ्या परिस्थितीत उपयोग होणे म्हणजे अध्ययन संक्रमण होय. तर अध्ययन संक्रमणाचे प्रकार समजून घेऊया. 3 प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे धनसंक्रमण, दुसरा प्रकार आहे ऋणसंक्रमण आणि तिसरा प्रकार आहे शून्यसंक्रमण. ठीक आहे, प्रकारसुद्धा नावावरूनच आपल्याला लक्षात येतील की अध्ययन म्हणजे जे ट्रान्सफर व्हायला लागले ते कोणत्या पद्धतीनं ट्रान्सफर होते यावर प्रकार तयार केलेले आहेत. धनसंक्रमण म्हणजे काय, एका परिस्थितीत केलेल्या अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीमध्ये करावयाच्या अध्ययनावर जर अनुकूल परिणाम होत असेल तर अशा संक्रमणास धनसंक्रमण असे म्हणले जाते. म्हणजे एका बाबतीमध्ये आपण मिळवलेले नॉलेज जर दुसऱ्या गोष्टीमध्ये जर नॉलेज मिळवताना आपल्याला जर मदत होत असेल, कशी अनुकूल मदत जर होत असेल तर आपण त्याला म्हणू धनसंक्रमण. पॉझिटिव्ह झालं ना ते. जसं बघा उदाहरणार्थ संस्कृत विषयाचा अभ्यास मराठीच्या अभ्यासास उपयोगी होतो. ठीक आहे, तर हे झालं धनसंक्रमण. म्हणजे एका बाबतीतलं नॉलेज दुसऱ्या बाबतीमध्ये जर आपल्याला होत असेल, त्याचा जर सकारात्मक उपयोग होत असेल तर आपण त्याला म्हणू हे अध्ययनाचं धनसंक्रमण आहे. ऋणसंक्रमण काय बघा, त्याच्या विरुद्ध एका विशिष्ट परिस्थितीत केलेल्या अध्ययनाच्या दुसऱ्या परिस्थितीत करावयाच्या अध्ययनावर विपरीत परिणाम होत असेल तर, किंवा त्याला आपण प्रतिकूल म्हणू, प्रतिकूल परिणाम होत असेल तर त्यास ऋणसंक्रमण म्हटले जाते. उदाहरणार्थ काय बघा, मराठी वाक्यरचनेचे ज्ञान हे इंग्रजी वाक्यरचनेचे ज्ञान घेताना अडथळा निर्माण करते. बरोबर आहे.
कारण आपली जी मराठी भाषा आहे याचं जे स्ट्रक्चरल आहे व्याकरणाचं, कर्ता कर्म क्रियापद, ठीक आहे, आणि इंग्रजीचं जे स्ट्रक्चरल आहे हे याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ शकतो. म्हणून जर आपण मराठीचं जर जास्त व्याकरण आपल्याला येत असेल वाक्यरचनेचं, तर उलट इंग्रजीच्या वाक्यरचना समजून घेताना तो अडथळा होऊ शकतो. म्हणजे आपण अगोदर घेतलेलं नॉलेज आपल्याला दुसऱ्या क्षेत्रामध्ये अडथळा ठरलं, म्हणजे प्रतिकूल ठरलं, तर अशा वेळेस म्हणायचं ऋणसंक्रमण झालं. त्यानंतर शून्यसंक्रमण, साहजिकच एका परिस्थितीतील अध्ययनाचा दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनावर अनुकूल किंवा प्रतिकूल असा कोणताच परिणाम होत नाही, अशा संक्रमणास शून्यसंक्रमण असं म्हटलं जातं. म्हणजे आपण आता दुसऱ्या सेक्टरमध्ये एका परिस्थितीमधलं जे नॉलेज आपण ग्रहण केलेलं आहे, आता आपण दुसऱ्या सेक्टरमधलं नॉलेज ग्रहण करायला लागलो, तर त्या पहिल्याचा आपल्याला ना अनुकूल परिणाम होतो ना प्रतिकूल परिणाम होतो. जसं उदाहरण बघा, इतिहासाच्या अध्ययनाचा गणिताच्या अध्ययनावर साधक बाधक परिणाम होत नाही, म्हणजे अनुकूल प्रतिकूल असा परिणाम होत नाही. म्हणजे तुम्ही इतिहासाचं काहीतरी वाचायला लागले, एकदा वाचलं इतिहासाची एक, ठीक आहे, तर तुम्ही नंतर गणित शिकायला लागले तर त्याचा म्हणजे इतिहासाचा कोणताच परिणाम होत नाही, कसलाच ना प्रतिकूल होतो ना अनुकूल होतो. मग असं जे अध्ययनाचं संक्रमण आहे त्याला म्हणतात शून्यसंक्रमण. ठीक आहे, तर अध्ययन संक्रमणाच्या काही उपपत्ती आहेत. आता इथं आपल्याला एक समजून घ्यायचं आहे की आपल्याला डायरेक्ट उपपत्ती, त्याचे संशोधक आणि मेन थीम आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही शक्तीवादीउपपत्ती, अध्ययनाची शक्तीवादीउपपत्ती म्हणजे फार प्राचीन काळापासून या उपपत्तीचा वापर होतो की मनाच्या शक्तीद्वारे अध्ययन संक्रमण होत असते, याची ही मेन थीम आहे. ठीक आहे, अलीकडच्या काळामध्ये समानघटकउपपत्ती आहे थॉर्नडाईकची. ठीक आहे, हे पाठ करून टाकायचं की अध्ययन संक्रमणाची समानघटकउपपत्ती मांडली थॉर्नडाईकनं. मूळ अध्ययनाची परिस्थिती व नंतरची परिस्थिती यातील समानतेमुळे अध्ययन सुकर होते. ठीक आहे, त्याचं असं म्हणणं आहे किंवा अगोदरचं एक घटकामध्ये तुम्ही नॉलेज गेन करत आहात आणि नंतरच्या तुम्ही त्यासारखा जर घटक असेल तर मग तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे उदाहरणार्थ काय, टेनिस खेळणाऱ्या विद्यार्थ्याला बॅडमिंटन लवकर खेळता येईल, हे झालं समान घटक उपपत्तीचं उदाहरण. ठीक आहे, किंवा गणिताच्या अध्ययनाच्या विद्यार्थ्याला सायन्समध्ये, फिजिक्समध्ये फायदा होऊ शकतो. ठीक आहे, तर हे झालं समान घटक उपपत्तीचं उदाहरण. त्यानंतर सामान्यीकरनउपपत्ती.
जड या शास्त्रज्ञाची आहे. पाठ करायचं की अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती कोणी मांडली तर जडनं मांडलेली आहे. परिस्थितीचे विश्लेषण करून त्यामधील तत्व समजून घेतले तर अध्ययन संक्रमण लवकर होते असं जडला म्हणायचं आहे. ठीक आहे, थोडक्यामध्ये काय आहे, याचा अध्यापनामध्ये जर आपण उपयोग पाहिला सामान्यीकरण उपपत्तीचा तर विद्यार्थ्याला विषय समजून देत असताना इतर विषयाशी सहसंबंध, त्यातले तत्व, ठीक आहे, त्याचं विश्लेषण करणं, असं जर त्याला जनरलायझेशन केलं एखाद्या विषयाचं तर संक्रमण लवकर होतं असं जडला म्हणायचं होतं. ठीक आहे, एकतर मेन थीम पण लक्षात ठेवायची आपल्याला या उपपत्तीची, आणि एकतर पाठच करायचं आहे की सामान्यीकरण उपपत्ती कुणाची आहे तर जड्डची आहे. ठीक आहे, समान घटक उपपत्ती कुणाची आहे तर थॉर्नडाईकची आहे. आपण एवढं जरी पाठ करू शकलो तरी आपला एक मार्क देऊन जाते. ध्येयनिष्ठअध्ययनउपपत्ती, ठीक आहे, एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ असेल तर अध्ययन संक्रमण मूल्य वाढते, हे म्हणणं होतं बॅगलेचं. बॅगलेनं ध्येयनिष्ठअध्ययनउपपत्ती मांडली, तिला पुढे आदर्श उपपत्ती, आदर्श अध्ययन उपपत्ती असं सुद्धा संबोधल्या जाऊ लागलं. त्यानंतर द्विविभागीयसंक्रमण अध्ययन उपपत्ती ही मांडली डॉक्टर गोपाल स्वामींनी. एका हाताकडून दुसऱ्या हाताकडे तंत्राचे संक्रमण करता आले तर त्या प्रकारच्या संक्रमणास द्विविभागीयसंक्रमण असं संबोधलं जातं. आता आपण वरील जे टॉपिक बघितले त्यानुसार आता आपण काही मागील जे पेपर झाले त्यामधील प्रश्न बघूयात. पेपर क्रमांक 1चा 2021चा प्रश्न आहे बघा. प्रश्न काय म्हणतो, दोन अध्ययन पद्धतीमध्ये नुसते समान घटक संक्रमणे करतात पण त्याहीपेक्षा अधिक स्पष्ट निश्चित स्वरूपाचे अध्ययन संक्रमण त्या दोन घटकाचे सामान्यीकरण केले तर घडते. ही सामान्यीकरण अध्ययन संक्रमण उपपत्ती कोणत्या शास्त्रज्ञाने मांडली? म्हणजे सरळ सरळ आपल्याला एवढंच पाठ पाहिजे होतं की अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती कोणी मांडली. आत्ता आपण पाहिलं वरती की सामान्यीकरण उपपत्ती कोणाची आहे तर ती जड्डची आहे. थॉर्नडाईकची कोणती आहे? समान घटक उपपत्ती. बॅगलेची कोणती आहे? सहेतुक ध्येयनिष्ठ संक्रमण उपपत्ती. आणि पॅवलॉवची तर अध्ययनाच्या संदर्भानं आहे, संक्रमणाच्या संदर्भानं नाही, ती अभिजात अभिसंधान ते माहीत असू द्या, संक्रमणाच्या संदर्भानं पॅवलॉव नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, अध्ययन संक्रमणात घटकामध्ये सामान्यीकरण होते, पण संक्रमण होण्यासाठी त्या विषयातील एखादी कृती सहेतुक ध्येयनिष्ठ उद्दिष्ट समोर ठेवून करावयास सांगितली तर ती अधिक परिणामकारक होते. हे सहेतुक ध्येयनिष्ठ अध्ययन संक्रमण उपपत्ती. बघा परत एकदा डायरेक्ट उपपत्ती विचारली, कोणती? सहेतुक ध्येयनिष्ठ अध्ययन संक्रमण उपपत्ती. लगेच आपल्याला क्लिक व्हायला पाहिजे की ही उपपत्ती मांडलेली आहे बॅगलेनं. ठीक आहे, विशिष्ट ध्येय ठेवून अध्ययन केले असता त्याचे आपल्याला लवकर आकलन होते, हे बॅगलेनं त्याच्या उपपत्तीमध्ये सांगितलेलं आहे. जडची काय म्हणतो, जड काय म्हणतो, सामान्यीकरण करा ते त्या टॉपिकचं. जडची म्हणलं की सामान्यीकरण उपपत्ती, बॅगलेची म्हणलं की ध्येयनिष्ठ अध्ययन संक्रमण उपपत्ती आणि थॉर्नडाईकची म्हटलं की समान घटक उपपत्ती. ह्या तर किमान 3 उपपत्त्या आपण पाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, दोन समान अध्ययन परिस्थितीमधील विषयास ज्ञान, तंत्र, कौशल्य इत्यादी घटक व उद्दिष्टे यामध्ये समानता असेल तर अध्ययन संक्रमण होते. ही समान घटक उपपत्ती. म्हणजे प्रत्येक वर्षी तुम्हाला एक एक उपपत्ती विचारली की समान घटक उपपत्ती खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली, तर थॉर्नडाईक याने समान घटक उपपत्ती मांडलेली आहे. मागील दोन्ही पेपरला एकदा जडची विचारली सामान्यीकरण उपपत्ती, एकदा बॅगलेची विचारली ध्येयनिष्ठ अध्ययन संक्रमण उपपत्ती. ठीक आहे, या तिघा जणांच्या उपपत्त्या पाठ करून टाका, एक मार्क आपला हातचा असणार आहे. त्यानंतर परत रिपीट झाला बघा क्वेश्चन, काय म्हणते बघा ते, दोन्ही परिस्थितीमध्ये कौशल्य, माहिती, तंत्रे, मनोवृत्ती इत्यादी घटक जर समान असतील तर एका परिस्थितीतील अध्ययन हे दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनास मदत करते. समान घटक उपपत्ती कोणी मांडली? तर आपल्याला माहिती आहे की ही समान घटक उपपत्ती थॉर्नडाईकची आहे. बॅगलेची कोणती आहे? बॅगलेची ध्येयवादी उपपत्ती. ठीक आहे, किंवा तिला तुम्ही काय म्हणतात, वर आपण जी बघितली, किंवा आपण तिला सहेतुक ध्येयनिष्ठ अध्ययन संक्रमण असं सुद्धा म्हणतो. ठीक आहे, आणि जड्डची कोणती आहे तर सामान्यीकरण उपपत्ती आहे. त्यानंतर नेक्स्ट, अध्ययन संक्रमणाच्या शक्तिवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? जी सर्वात पहिली प्राचीन काळापासून वापरतात ती. ठीक आहे, तर मानसिक शक्तीचा स्वतंत्र बघा, अध्ययन संक्रमणाच्या शक्तिवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? मानसिक शक्तीचा स्वतंत्रपणे विकास करता येतो, हे शक्तिवादी उपपत्तीमध्ये इन्क्लूड आहे. ठीक आहे, तर्क, अवधान, स्मरण, त्यामुळे अध्ययन संक्रमण होतं. त्यानंतर शारीरिक शक्तीचा विकास झाल्यास अध्ययन चांगले होते. शारीरिक शक्तीचा त्याबद्दल काही म्हटलं नाही, म्हणजे ब कटला. अवबोध, अनुमान व धारणा यांच्या विकास व्याकरणाच्या अध्ययनाने होतो, तर हे पण बरोबर आहे. म्हणजे काय काय, अ आणि क बरोबर आहे. त्यानंतर अध्ययन संक्रमणाचे प्रकार आणि त्यांची उदाहरणे यावर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर जोड्या लावा विचारला आहे, धनसंक्रमण, ऋणसंक्रमण आणि त्यांची उदाहरणे विचारलेली आहेत. ठीक आहे, तर आपण बघूयात. धनसंक्रमण म्हणजे सकारात्मक ट्रान्सफर व्हायला पाहिजे ना. बघा, जर्मन भाषा शिकताना अडखळणारा विद्यार्थी इंग्रजी देखील हळू वाचतो. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला इथं पाहिजे की एकचं काय यायला लागलं, आपल्याला अनुकूल परिणाम पाहिजे ना. धनसंक्रमणामध्ये काय होतं, एका परिस्थितीतलं नॉलेज दुसऱ्या परिस्थितीमध्ये वापरता येतं. मग धनसंक्रमणाचं उदाहरण कोणतं असेल, आपल्याला इथं क्लिक व्हायला पाहिजे. जर आता अडखळणार हळू वाचतो म्हणजे निगेटिव्ह झालं. गणित विषय पक्का असूनही दैनंदिन व्यवहारामध्ये त्याला जमत नाही म्हणजे निगेटिव्ह झालं ते. ठीक आहे, म्हणजे टंकलेखन येणाऱ्यास तंतुवाद्य लवकर शिकता येते, तर हे धनसंक्रमण होईल, म्हणजे एकचं क होईल. आणि दोन ऋणसंक्रमणाचं काय होईल, दोनचं अ होईल. जर्मन भाषा शिकताना अडखळणारा विद्यार्थी इंग्रजी देखील हळू बोलतो, ते ऋणसंक्रमण झालं. आणि शून्य संक्रमण काय, गणित विषय पक्का असूनही दैनंदिन व्यवहार विद्यार्थ्याला जमत नाहीत, तर हे काय झालं, शून्य संक्रमणाची उदाहरणं झालेली आहेत. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, पर्याय 2ची निवड करावी लागणार आहे. पर्याय 2 जर आपण निवडला तर सर्व जोड्या आपल्याबरोबर येतील. बॅगले यांच्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो. ठीक आहे, तर आपल्याला पहिलं माहीत पाहिजे की बॅगलेनी जी सहेतुक व ध्येयनिष्ठ अध्ययन उपपत्ती मांडली त्याचं बेसिक जर आपल्याला माहीत आहे तर आपण सहज पद्धतीनं या उपपत्तीच्या संदर्भानं आन्सर काढू शकतो. म्हणजे पहिलं तर बरोबर येणार आहे, कारण ती त्याच्यावर बेस आहे की एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते, बरोबर आहे. आपली ध्येयनिष्ठा व हेतू किती प्रमाणात आहेत यावर संक्रमण मूल्य अवलंबून असते, हे पण बरोबर आहे. विचार व दृष्टिकोन संकुचित नसतील तर नवीन विचार सहजपणे आत्मसात करता येतात, हे पण बरोबर आहे. त्यालाच आपण आदर्शवादी, ध्येयनिष्ठ उपपत्ती, सहेतुक उपपत्ती असं देखील म्हणतो. म्हणजे वरीलपैकी सर्व त्यामध्ये येणार आहेत. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट, कोणत्या शास्त्रज्ञाने अध्ययन संक्रमण हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून तत्वे शोधून सामान्यीकरण करणे यावर अवलंबून आहे या मुद्द्यावर भर दिला आहे? तर सामान्यीकरण म्हटलं की लगेच आपल्याला क्लिक होतं की सामान्यीकरण, अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरण उपपत्ती कोणी मांडली तर ती जडनं मांडली, हे आपल्याला क्लिक होतं. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. त्यानंतर चित्रकला, हस्तकला या विषयाच्या अभ्यासाची व्यवस्थितपणा, टापटीप, सौंदर्य पाहणारे विद्यार्थी तो तास संपल्यावर सर्व वर्गभर कचरा करीत निघून जातात. हे विधान अध्ययन संक्रमणाच्या कोणत्या उपपत्तीशी संबंधित आहे? परत एकदा समजून घ्या. चित्रकला, हस्तकला या विषयाच्या अभ्यासाची व्यवस्थितपणा, टापटीपणा, सौंदर्य पाहणारे विद्यार्थी तो तास संपल्यानंतर वर्गभर कचरा करून जातात. ठीक आहे, म्हणजेच हे उदाहरण आहे सहेतुक ध्येयनिष्ठ उपपत्तीचं. जर हे सहेतुक ध्येयनिष्ठ जर केलं असतं तर हे असं होत नाही. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट आहे, खालीलपैकी अध्ययन संक्रमणाबाबत कोणती विधाने सत्य आहेत? अध्ययन संक्रमणाबाबत कोणती विधाने सत्य आहेत? तर पहिलं विधान काय बघा, मानसिक शक्तीचा विकास एकदा झाला की अध्ययन संक्रमण आपोआप घडून येते. आता हे शक्तिवादी उपपत्तीवरील आक्षेप आहे आता हा. ठीक आहे, म्हणजे आता हे पहिल्यासारखं आपण याला खरं मानत नाही, सुरुवातीला आपण याला खरं मानलो म्हणून अ येणार नाही. एका क्रियेचा सराव केला तर दुसरी क्रिया सोपी होत नाही. ठीक आहे, हे पण बरोबर आहे आता. ठीक आहे, म्हणजे ब घ्यावा लागेल, अ कट करावं लागेल. दोन परिस्थितीमध्ये साम्य जेवढे अधिक तेवढे अध्ययनसंक्रमण अधिक होते, हे बरोबर आहे, कारण समान घटकाच्या पुढे जाऊन द्विविभागीयसंक्रमण उपपत्तीनं आपल्याला हे क्लिअर केलं. ठीक आहे, त्यानंतर अध्ययनसंक्रमण होण्यासाठी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ असावी लागते, ड बी बरोबर आहे, म्हणजे ब क ड बरोबर येते बघा. अ आता आपण ते खरं मानत नाही. त्यानंतर अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती कोणी मांडली? तर ती जड्डनी मांडली, हे आपल्याला पाठ आहे. त्यानंतर सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटरसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो, हे धन आहे ना, सकारात्मक किंवा अनुकूल झाला ना त्याचा उपयोग, तर मग हे धनसंक्रमणाचं उदाहरण आहे. त्यानंतर आता पेपर 2चे काही प्रश्न बघूया. आपल्याला वाचलं कीच आता कळायला, कारण आपल्या पाठ झालं. अध्ययन विषयाचे विश्लेषण करून त्यातील तत्त्वे समजून घेणे, विविध विषयाचे अध्ययन करताना त्यातील घटक, सूत्र, नियम यांचा अभ्यास करून प्रत्यक्ष उपयोग करून त्यातील सार किंवा सूत्र काढणे, म्हणजेच काय आहे, सामान्यीकरण उपपत्ती आहे. ही जडची सामान्यीकरण उपपत्ती आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ केली तर तिच्यातील सहेतुक आणि ध्येयनिष्ठ म्हटलं रे म्हटलं की लगेच आपल्याला क्लिअर होतं की हा बॅगले आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर कोणत्याही विषयाचा, अनुभवाचा, परिस्थितीचा व प्रतिक्रियेचा एकत्रित विचार केल्याशिवाय आकलन होऊन अर्थपूर्ण जाणीव निर्माण होत नाही व त्याबद्दल अंतर्दृष्टी येत नाही, हे संक्रमणाच्या कोणत्या उपपत्तीनुसार घडते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पूर्णाकार उपपत्ती. बघा ही वेगळी उपपत्ती बघा, याबद्दल आपल्याकडे माहीत नाही, पण आपण याचं विश्लेषण आपल्याला माहिती आहे की दोन समान घटक, सामान्यीकरणामध्ये आपल्याला माहिती आहे की विश्लेषण करावं लागतं, जनरलाइज करावं लागतं. ठीक आहे. आणि आदर्शवादीमध्ये आपल्याला सहेतुक ध्येयनिष्ठता आहे, म्हणजे यावरून बी आपण कट करून हे उत्तर नाही आणि हे उत्तर आहे असं काढू शकलो असतो. त्यानंतर रमेशला हार्मोनियम वाजवता येते म्हणून तो व्हायोलिन वाजवायला लवकर शिकला, तसेच रीनाला बॅडमिंटन येत असल्यामुळे ती टेनिस खेळायला लवकर शिकली. या विधानावरून शिक्षण संक्रमणाच्या कोणत्या उपपत्तीचा बोध होतो?
म्हणजे पहिल्या क्षेत्रातला उपयोग दुसऱ्या क्षेत्रात झाला म्हणजेच ती काय आहे? थॉर्नडाईकची समान घटक उपपत्तीच असणार आहे, पर्याय 3. त्यानंतर बॅगले यांनी कोणती उपपत्ती मांडली? डायरेक्ट आपल्याला प्लेन प्रश्न विचारला तर बॅगलेनी कोणती आदर्शवादी उपपत्ती, ते सहेतुक आणि ध्येयनिष्ठ म्हणजेच काय? आदर्शवादी उपपत्ती बॅगलेनं मांडली आहे. लगेच आपल्याला क्लिअर होतं. अशा पद्धतीनं तुम्ही जर उपपत्त्यांची थीम एका ओळीमध्ये आणि जर तुम्ही जर शास्त्रज्ञ त्यांचे म्हणजे मानसशास्त्रज्ञ जर पाठ केले तरीही आपल्याला हातचा एक मार्क असणार आहे. आणि अध्ययन संक्रमणाचे प्रकार तर खूप इझी आहेत हे आपल्याला माहिती आहे. आपण काय केलं, या प्रत्येक घटकाचं मागील 4 वर्षाचं ॲनालाइज केलं, 2013 ते 2021, म्हणजे मागील 4 म्हणजे 7 वर्षाचं, सॉरी 7 प्रश्नपत्रिकांचं दोन्ही पेपरच्या, आणि त्यावरून आपण एक टेस्ट सिरीजसुद्धा सेट केलेली आहे. म्हणजे आमच्या पहिला जो पेपर आहे TETचा पहिला पेपर, आमच्या मॉडेल पेपरमध्ये मराठीचे 30 प्रश्न असतील, इंग्रजीचे 30 प्रश्न, बालमानसशास्त्र 30 प्रश्न, गणित 30 प्रश्न आणि परिसर अभ्यास 30 प्रश्न, असे 150 प्रश्न असतील पहिल्या पेपरमध्ये. हे विषय असतील त्याच्यामध्ये. याचे आम्ही 5 पेपर घेणार आहोत PDF स्वरूपामध्ये. आणि TET paper क्रमांक 2मध्ये सुद्धा मराठी व्याकरण 30 प्रश्न, इंग्रजी 30 प्रश्न, balmansShastra 30 प्रश्न, सामाजिक शास्त्रे 60 प्रश्न. म्हणजे TET paper क्रमांक 2 हे असेच विद्यार्थी जॉईन करू शकता जे पेपर 2ला सामाजिक शास्त्र निवडणार आहेत. तुम्हाला या पद्धतीनं सेट केलेले पेपर म्हणजे एकूण 5 पेपर PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपला पाठवले जातील खालील दिलेल्या तारखेप्रमाणे. त्याची फीस असणार आहे 400 रुपये. याद्वारे तुम्हाला व्हिडिओचं विश्लेषणसुद्धा आम्ही करून देणार आहोत. तुम्हाला काय करायचं आहे, 9823247191 या नंबरवर फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे फीस. फोनपे गुगल पे नेम येईल oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर. नंतर त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे याच नंबरला. पहिल्या 5 पेपरची म्हणजे TET paper क्रमांक 1चे जे 5 पेपर आहे त्याची फीस असणार आहे 400 रुपये. TET paper क्रमांक 2 आहे ते जे 5 पेपर आम्ही पाठवणार त्याची फीस असणार आहे 400 रुपये. आणि दोन्ही एकत्रित जर तुम्ही फीस भरताय तर दोन्ही पेपरचे फीस 700 रुपये असणार आहे. पेपर क्रमांक 1च्या तारखा दिलेल्या आहेत आम्ही आणि इथे पेपर क्रमांक 2च्या तारखा दिलेल्या आहेत. या प्रत्येक डेटला तुम्हाला सकाळी 11 वाजता पेपर पाठवण्यात येईल, त्याच डेटला दुपारी 2 वाजता आन्सर की पाठवण्यात येईल आणि त्याच डेटला संध्याकाळी 8 वाजता विश्लेषणाचा व्हिडिओ पाठवण्यात येईल. मला वाटतं ही या बाबीसंबंधी आपण जी चर्चा केली ती येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला निश्चित उपयुक्त ठरेल. जसा जसा वेळ मिळेल तसं तसं अजूनही आपण एखाद्या टॉपिकच्या संदर्भानं चर्चा करूयात. तुम्ही आम्हाला खालील प्लॅटफॉर्मवर सुद्धा फॉलो आणि सबस्क्राईब करू शकता. YouTube channel, Telegram channel, WhatsApp, Facebook आणि इन्स्टालासुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. तिथंसुद्धा आम्ही TET, set परीक्षा, नेट परीक्षा, TIT या परीक्षेच्या संदर्भानं तुम्हाला आम्ही अपडेट पुरवत असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.